पहिला प्रश्न माझा असा आहे की राजकीय क्षेत्रात तुमची आवड कशी निर्माण झाली आणि तुम्हाला का राजकीय क्षेत्रात यावंसं वाटलं?
1985ला माझे वडील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर म्हणून काम करत होते आणि त्यांचं देवाज्ञान 6 जूनला झालं आणि 6 जूनला देवाज्ञान झाल्यानंतर महापालिकेची जबाबदारी त्यामुळं माझ्यावरती आली आणि मी घरात मोठा असल्यामुळे, म्हणजे माझ्या बहिणी मोठ्या आहेत, त्यांचं लग्न झालेलं होतं आणि मी माझं नुकतंच वडील आजारी असल्यामुळं लग्न ताबडतोब झालं आणि लगेच 6 जूनला वडील गेल्यानंतर माझं त्याच्या अगोदर लग्न झालं आणि हा सगळा विषय राजकीय वारसा आमच्या घराला असल्यामुळे, म्हणजे वडील सरपंच होते, नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून होते, महापालिकेमध्ये नगरसेवक आणि महापौर म्हणून त्यांनी कारकीर्द केली आणि त्यांच्या जाण्यानं ही जबाबदारी माझ्यावर आली. त्यामुळं 1985पासून तर आजपर्यंत सामाजिक क्षेत्र आणि राजकीय क्षेत्रात काम करतो.
चिन्ह फुटला, सत्ता गेली, पक्ष पूर्ण फुटलाय, तरी तुम्ही शिवसेनेत प्रवेश करायचा विचार का केला?
नाही, ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना तर देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेने आपला ठसा एक उमटलेला होता आणि ठसा उमटत असताना जे शिवसेनेची जी ताकद होती आणि शिवसेनेने प्रत्येक गोष्टीला, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये असेल, देशाच्या राजकारणामध्ये असेल, तर या सगळ्या गोष्टीला शिवसेनेने ज्या पद्धतीनं एक चालना देण्याचं काम केलं आणि ज्या पद्धतीनं देशामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये जे काम केलं त्याच्यामुळं आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रभाव होता आणि हा प्रभाव आणि आदरणीय उद्धव साहेबांच्यावरती होणारे जे सातत्याने जे आघात होते, तर ह्याचं कुठंतरी आम्हाला असं वाटलं की बाबा ज्यावेळेस करोनासारखी महामारी आपल्या देशामध्ये आली आणि राज्यामध्ये ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जे पद्धतीनं त्यांनी हँडल केलं आणि जगामध्ये महाराष्ट्राचं नाव गेलं, तर ते एक जरा अभिमान वाटलं की बाबा ही व्यक्ती काहीतरी करणारी आहे आणि त्यामुळं मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
जसं की आपण बघतोय विजयाचे बॅनर भरपूर ठिकाणी लागलेत, लोकांनी सांगून टाकले की विजय तुमचा होणारच. तर विजय झाल्यानंतर जो रोजगारचा प्रश्न आहे, जसं की मुंबईमध्ये आपण बघतोय अनेक कंपनी गुजरातला गेले, तर रोजगारसाठी तुम्ही काय कराल?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं जर तुम्हाला मग अशी मी सांगितलं होतं की तळेगाव MIDC असेल, पिंपरी चिंचवड MIDC असेल, खाली उरणची MIDC असेल, पनवेलची MIDC असेल, तर ह्या MIDCला कुठंतरी चालना देणं आणि ह्या MIDCला आपल्याला रोजगार निर्मिती करण्यासाठी जे काही व्यवसाय आहेत त्यांना चांगली ताकद देऊन म्हणजे त्यांच्या ज्या काही सुविधा असतील, कुठं आता आपण जर बघितलं तर उरणमध्ये रस्ते नाही आहेत किंवा लाईट म्हणजे लाईट जाते, तिला लाईटीला म्हणजे लाईटासाठी त्यांना थांबावं लागतं.
बरोबर.
तर असे काही जे मेन प्रश्न आहेत किंवा पिण्याचं पाणी त्यांना मिळत नाही किंवा ड्रेनेज व्यवस्थित नाही, तर ह्या सगळ्या ज्या काही सुविधा आहेत ह्या जर सुविधा आपण जर व्यवस्थित पुरवल्या तर निश्चितच त्याच्यामुळं ती जी इंडस्ट्री जी बाहेर जाते तर ती इंडस्ट्री त्याच ठिकाणी राहील आणि त्या ठिकाणी राहिल्यानंतर तिला ग्रोथ करण्यासाठी, त्यांना पुढं चालना देण्यासाठी एक त्यांना चांगली मदत त्या ठिकाणी होईल. आणि त्यांच्याकडे येणारा जो व्हिजिटर आहे किंवा ज्याच्या काम ज्या कंपनीचं आपल्याकडं काम येतं त्या कंपनीच्या लोकांना आपल्याला त्या ठिकाणी रोजगार कशा पद्धतीनं त्यांना म्हणजे त्यांचे ऑर्डर्स आपल्याकडे येतील आणि त्या ऑर्डर्स वाढल्यानंतर रोजगार आपल्याला त्या ठिकाणी निर्माण होतील, या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल.
बरोबर. सर, मी पळसदरीकर म्हणून एक माझी विनंती आहे की जसं आता सर बोललेच की पळसदरीमध्ये एक धरण आहे, पळसदरी डॅम म्हणून, परत वॉटरफॉल आहे, तिथे जरा बंदी आहे, तर त्यामुळे रोजगार आणि जो धंदा उद्योग आहे तो कमी होत चालला आहे.
नाही, याच्यामध्ये मी म्हणून तर मगाशी मी पण ते पण सांगितलं की आपल्याला ज्या काही मागच्या वेळी ज्या काही घटना घडल्यामुळे पोलीस प्रशासन आणि तिथलं स्थानिक प्रशासन ह्यांनी जे थांबवलेलं होतं, तर त्या दृष्टिकोनातून आपण त्यांची मीटिंग घेऊन ह्या ज्या काही घटना होत्या घटना घडू नये त्यासाठी आपल्याला प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल त्यांच्याकडनं काही काळजी घेणं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्यांना कशी मदत करता येईल आणि त्यांना विश्वासात घेऊन हा व्यवसाय त्या ठिकाणी किंवा ते जे काही आपला जे धबधबा आहे तो चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं स्थानिक लोकांना त्या ठिकाणी व्यवसाय मिळेल, स्थानिक लोकांना रोजगार मिळू शकेल, तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहे. आणि खोपोलीकरांना असेल किंवा बाकीच्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तर तो प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल.
महागाईबद्दल तुमचं काय मत आहे?
महागाईमध्ये आता प्रामुख्यानं ज्या पद्धतीनं आज आपल्या देशाची जी काही महागाईच्या वरती कुणाचाही कंट्रोल राहिलेला नाही किंवा या भाजप सरकारने कुठल्या बाबतीमध्ये निर्बंध लावलेले नाहीत, GSTच्या बाबतीत देखील म्हणजे त्यांनी कुठलेही व्यवस्थित असे नियम केले नाहीत, त्याच्यामुळं छोटे व्यापाऱ्यांना सुद्धा GSTच्या बाबतीमध्ये फार सामोरं जावं लागतंय. त्यानंतर इन्कम टॅक्सच्या बाबतीमध्ये जो सर्वसामान्य कामगार आहे, जो आपल्या कामाच्या माध्यमातून जो इन्कम टॅक्स भरतो त्याच्याही बाबतीमध्ये कुठेही त्याला ॲश्युरन्स त्या ठिकाणी मिळत नाही. किंवा कसल्याही पद्धतीनं पूर्वी कसं व्हायचं की बाबा काही इन्कम टॅक्स भरल्यानंतर त्याला काही इन्कम टॅक्स रिबीट मिळायचं, परंतु आता ते रिबीट भेटायला तर सोडाच, म्हणजे त्याच्यामध्ये पण आणखीन काही गोष्टी त्यांनी लावलेल्या आहेत, त्याच्यामुळं लोक त्या ठिकाणी नाराज आहेत. आणि महागाईवरती सरकारचं कुठलंही नियंत्रण नाही. सरकारने या बाबतीमध्ये समजा ज्यावेळेस पूर्वी कसं असायचं की ज्याचा महागाईचा रेट जर वाढला तर तो DA मध्ये त्याचा लोकांना लगेच तो DA वाढवला जायचा, परंतु महिन्याच्या महिन्याला तो DA बेसिकमध्ये वाढ व्हायची, पण तसा तो आता होत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून सरकारची जबाबदारी आहे, केंद्र सरकारची. केंद्र सरकारने या बाबतीमध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि या केंद्र सरकारच्या या योजने म्हणजे याच्यातनं बारकाईनं जर लक्ष घातलं असतं तर निश्चितच आपल्याला या सगळ्या गोष्टी करता आल्या असत्या. त्यामुळं त्यांचं कंट्रोल अजिबात राहिलेलं नाही. त्या दृष्टिकोनातून याच्यावरती आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे.
सर, आपले जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक आहेत, त्यांना तुम्ही शेवटचा काय संदेश द्याल?
नाही, निश्चितच जे आपले शिवसैनिक आहेत, जे कट्टर शिवसैनिक आहेत, त्यांना इथून पुढच्या काळामध्ये निश्चित चांगल्या प्रकारचे दिवस येतील आणि शिवसेना वाढवण्यासाठी आणि शिवसेनेला एक चांगला दर्जा निर्माण करण्यासाठी आणि शिवसेनेचं नेतृत्व त्या ठिकाणी चांगलं, आपले जे नेतृत्व आहे या नेतृत्वाला ताकद देण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगले प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये मी करेल आणि आपल्याला ताकद देण्याचं काम निश्चितपणाने आपण या ठिकाणी करू असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
Okay sir, धन्यवाद.